राजा, ते पहा माझे शिवधनुष्य.
अगं बाई, भार्गवराम, चल चल चल.
राजा, हे पहा माझे शिवधनुष्य. तुझ्या जानकीने इथे उचलून आले आहे. अपमान जनकाच्या दरबारात या जमदग्नी पुत्राचा, या परशुरामाचा आज अपमान.
महाराज, मुलीकडून अजाणपणाने हे कृत्य घडलेले दिसते. आपला अपमान, आपला मानभंग करण्याची आम्हा क्षत्रियांची प्राज्ञा नाही. म्हणून ब्राह्मण श्रेष्ठाने मुलीच्या नकळत कृतीने अपमान झाला असे मानू नये.
राजा, हा अपमान नव्हे तर काय? माझं शिवधनुष्य म्हणजे तुला लहान मुला मुलींचं खेळ वाटलं की काय?
आपल्या धनुष्याचे महत्व मी जाणून आहे, पण मुलीकडून अजाणपणाने हे कृत्य घडले त्याबद्दल क्षमा करा.
हा अपराध लहान सहानसा नाही, तर तो मोठा भयंकर अपराध आहे. या धनुष्याने एकवीस वेळा क्षत्रिय पृथ्वी केली. क्षत्रिय प्रत्यांचा आतापर्यंत खंड पडू दिला नाही. सहस्र अर्जुनासारख्या वीरांना ज्यांनी धारा तीर्थ लोळले ते हे ते हे भार्गवरावाचे धनुष्य तुझ्या मुलीनं खेळणे करावे, हा अपमान हवे तर काय राजा?
आपल्या धनुष्याचा पराक्रम, आपल्या धनुष्याचा दरारा आणि त्याचे अद्भुत सामर्थ्य ह्या गोष्टींची जाणीव आम्हाला असणार. महाराज, मुलीला कसलीही जाणीव?
पण यामुळे केवढा अनर्थ होणार आहे याची कल्पना आहे तुला? या धनुष्याचा पराक्रम, याचा दरारा, याचा सामर्थ्य फोल आहे असं सर्व क्षत्रियांना वाटे. आणि आज आणि आज तुझ्या मुलींना धनुष्याचं खेळणं केल्यामुळे उद्या उद्या मीही क्षत्रियांचं खेळणं होत बसणार नाही कशावरून?
क्षुल्लक चुकीने आपल्या मनाला असे का वाटू देता? आपल्या अलौकिक पराक्रमाचा डंका अजून त्रिभुवनावर गाजत आहे. त्यामुळे आपल्या धनुष्याकडे नुसती दृष्टी फेकण्याचे सामर्थ्य देखील या भूमंडळावर एकाही वीरात नाही. मग मग आपल्या केसाला धक्का लावणे तर दूरच राहिले महाराज.
राजा, या जगात ज्याला आपला दरारा कायम ठेवायचा असतो, आपलेच वर्चस्व या त्रिभुवनावर गाजवायचे असते, तर त्याला या गोष्टी पराक्रमाच्या बळावर साध्य करता येत नाहीत. तर एकेकाळी गाजवलेल्या पराक्रमाची दहशत साऱ्या जगाला बसवून ते साध्य करायचे असतात. मी गाजवलेल्या अद्भुत पराक्रमामुळे माझी व माझ्या या शिवचापाची एक प्रकारे सर्व वीरांना व वीर पल्ल्यांना दहशत बसलेली आहे. म्हणूनच मी जिंकलेली सर्व राज्ये ब्राह्मणांपण करून बसलो तरी मला कोणी प्रतिपक्षी निर्माण होत नाही. आणि आज तुझ्या मुलीने माझ्या शिवधनुष्याचा केल्यामुळे आज जमदग्नी पुत्र परशुराम हा लवकरात निस्तेज होत आहे असं माझे मलाच वाटू लागले आहे.
भगवंताची इच्छा कोणाला कळणार आहे? नच कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया. उदगाया घे जाई मतिलया, उदगाया घे जाई मतिलया, कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया. शेषराया मुखी विषजाला, शेषराया मुखी विषजाला, शेषराया मुखी विषजाला, निर्मिसी त्याला नकुल कमाराया, निर्मिसी त्याला नकुल कमाराया, कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया. शेषराया मुखी विषजाला, शेषराया मुखी विषजाला, शेषराया मुखी विषजाला, शेषराया मुखी विषजाला, निर्मिसी त्याला नकुल कमाराया, निर्मिसी त्याला नकुल कमाराया, कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया. उदगाया घे जाई मतिलया, उदगाया घे जाई मतिलया, कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया, नच कळत प्रभूची माया.
ते काही असो, माझा अपमान केल्याबद्दल तुझ्या जानकीने प्रायश्चित घेतलाच पाहिजे.
प्रायश्चित्त? माझ्या लाडक्या जानकीला प्रायश्चित्त महाराज?
होय, प्रायश्चित. मुलगी म्हणून नुसतं प्रायश्चितावर भागलं. वीर असता तर त्याला देहांताचा प्रायश्चित दिला असता. राजा सर्व वीर क्षत्रियांचा संहार करून त्यांची सर्व राज्ये ब्राह्मणांपण करीत असताना या माझ्या शिवधनुष्याला जो कोण स्पर्श करेल त्याच्याशी मी युद्ध करेन, इतरांशी मी युद्ध करणार नाही. ही केलेली प्रतिज्ञा तुला अवगतच असेल. आणि आज तुझी जानकी स्त्री जातीची असल्यामुळे या प्रतिज्ञेपासून मला भ्रष्ट होण्याचा प्रसंग आला आहे. माझा या जमदग्नी पुत्राचा प्रतिज्ञा भंग केल्याच्या पापाबद्दल तुझ्या जानकीने कटकटीत ब्रह्मचर्याचा अंगीकार केला पाहिजे, हेच त्याला योग्य प्रायश्चित आहे.
नका नका महाराज, नका. माझ्या जानकीला एवढे कठीण प्रायश्चित्त सांगू नका. एकुलती जानकी बाळ मम लाडकी, एकुलती जानकी बाळ मम लाडकी, एकुलती जानकी बाळ मम लाडकी, जाणल ते का जशी, जाणल ते का जशी, डुलत मम अंतरी, डुलत अंतरी, एकुलती जानकी बाळ मम लाडकी, एकुलती जानकी बाळ मम लाडकी. अधया लोहधना, अधया लोहधना, अधया लोहधना, अधया लोहधना पडता तिज मरण पडता तिज मरण वा बुधा सदय लव वा बुधा सदय लव नम्र चरणावरी एकुलती जानकी बाळ मम लाडकी एकुलती जानकी बाळ मम लाडकी. अधया लोहधना अधया लोहधना पडता तिजा मरण पडता तिजा मरण वा बुधा सदय लव वा बुधा सदय लव नम्र चरणावरी एकुलती जानकी बाळ मम लाडकी एकुलती जानकी बाळ मम लाडकी एकुलती जानकी बाळ मम लाडकी. महाराज,
राजा उठ. या परशुरामाच्या मुखातून एकदा शब्द निघाला म्हणजे सारे ब्रह्मांड दग्ध होण्याचा प्रसंग आला तरी तो बदलायचा नाही. या ब्रह्मांडापेक्षा, या ब्रह्मांडाच्या कर्तव्यापेक्षा मी माझ्या शब्दाला अधिक किंमत देतो. माझा शब्द, माझी प्रतिज्ञा पूर्ण व्हावी आणि तुझी जानकी या प्रायश्चितातून मुक्त व्हावी असे जर तुला वाटत असेल तर त्याला एकच उपाय आहे.
महाराज कोणता उपाय सांगा महाराज, कोणता उपाय?
तिच्या स्वयंवराकरिता या धनुष्याला तू प्रत्यंतर चढवण्याचा पण जाहीर कर. पण एक लक्षात ठेव, हा पण जिंकणारा जर असाल क्षत्रिय असला तर त्याला माझ्याशी युद्ध करावे लागेल आणि या युद्धात तो जगला तरच तो जानकीचा पती होईल, नाही तर तिला अविवाहित राहणे भाग पडेल.
कोणते महाराज?
तुझ्या या जानकीच्या या तणोपायाला दुसरा उपाय नाही आणि माझ्या मानभंगाच्या पापाला दुसरा प्रायश्चित नाही.
महाराज, महाराज, भगवंता, तुझ्या लीलेच्या वृक्षाला तुझ्या सदिच्छेचे पवित्र जल मिळाल्यानंतर त्याला सत्याचे फूल कसे लागणार नाही?